Mumbai मध्ये डाळीच्या दरामध्ये वाढ झाली आहे आणि गेल्या वर्षी कमी पावसामुळे डाळींच्या उत्पादनामध्ये घट झाली होती. याचा परिणाम म्हणजे आता डाळी महागल्यात. डाळीचे दर वाढलेत, त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशालाही कात्री लागली आहे. सर्वसामान्यांचं जेवण आता महागलंय. डाळीचे दर प्रचंड वाढलेले. तूर डाळ 160 रुपयांवरून 180 रुपये किलो झालेली आहे. गेल्या वर्षी पाऊस कमी झाला आणि त्यामुळे डाळीच्या उत्पादनात घट झाली आहे. तर याच संदर्भात आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
गेल्या वर्षी कमी पावसामुळे उत्पादनात घट झाली आणि याचाच परिणाम म्हणून आता डाळींच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढ झाल्याचं बघायला मिळत आहे. खरं तर गेल्या 15 दिवसात तूर डाळीचे दर हे 160 रुपये किलोवरून 180 रुपये किलोपर्यंत पोहोचलेले आहेत. काका, डाळींच्या किमतीमध्ये वाढ झालेली आहे, काय सांगाल? सर्वसामान्य जनतेच्या खिशाला पुन्हा एकदा कात्री लागणार आहे.
हो, हे निश्चित आहे, कारण महागाई वाढल्याचं कांदे बटाचा भाव सगळ्या याच्यावर, सगळं कडधान्य याच्यावर सगळं भाव वाढलेले आहेत. सगळं सामान्य जनतेचे थोडे हाल होतातच ना महागाई वाढल्यामुळे.
आधी सांगतात आम्ही निवडून आल्यावर हे करू आणि ते करू, कुठे काय करतायत? काहीच नाही करत. गॅसचे भाव एवढे वाढवून ठेवले हवाच्या सव्वा. गुजरातला बघा 400 रुपये वगैरे भाव चाललाय गॅसला. आपल्या इथे केवढे भाव वाढले. गरीब लोक काय करणार? काय माती खाणार? घ्यायचंय ते घेणारच ना.
खरीदी का जिसका क्वांटिटी का खरीदी का क्वांटिटी है वो सबका कम हो गया है. 1 किलो लेते तो आधा किलो भी आ गया, 2 किलो लेते तो 1 किलो भी आ गया है.
ज्या पद्धतीने दरात वाढ झालेली आहे त्यानुसार सर्वसामान्य जनतेच्या खिशाला मात्र कात्री लागलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोदसह सीमा आढे, zee 24 तास, Mumbai.
Zee 24 Taas.